नमस्कार, मी आशा. आपण पाहता DiscoveryTV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण आणि आसपासच्या परिसरात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी थाटात दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. तसेच मोहने येथे शिवसेना विभाग प्रमुख व समाजसेवक अंकुश जोगदंड यांनी देखील यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले. कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुरबाड आदी परिसरातील गोविंदा पथकांनी 5, 6 आणि 7 थर रचून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला आयोजक मोहने शाखा पदाधिकारी, कार्यकर्ता व अंकुश जोगदंड यांच्या हस्ते रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यावेळी अंकुश जोगदंड यांनी कल्याण पश्चिमचे लाडके आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांचे आभार व्यक्त केले. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचे देखील त्यांनी धन्यवाद दिले व दहीहंडी उत्सवाच्या आयोजनाबाबत बोलताना सांगितले की आम्ही या उत्सवात कुठल्याही प्रकारचं राजकारण करत नाही. सर्वांना एकत्र करून आपली संस्कृती आणि परंपरा टिकवण्याचं हे आमचा छोटासा प्रयत्न असल्याचं अंकुश जोगदंड यांनी सांगितलं. The bureau report, Discovery TV News.
NSF Abhishek.
Much गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. देखो अरे देखो, कहीं ऐसा न हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए. ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी, जब उलट देगा गोरी, गगरी आगे पीछे डगरी रे. ये मटकी तोड़ रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज.
का बाका संभाल तेरी गगरी रे.
N S F F Abhishek.
सर्व गोविंदा पथक मान्यवर आपल्या सर्वांचे
शहर शाखा कल्याण यांच्या वतीने दहीहंडी उत्सव उत्सव साजरे होत आहे.
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणचे आमदार माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या सहकार्याने आज वर्षानुवर्षे सालाबादाप्रमाणे यंदाही मोहने शहरामध्ये मध्यवर्ती शाखा मोहने यामार्फत दहीहंडी साजरी केली जात आहे.
मोहने शहर शाखा शिवांजली मित्र मंडळ यांच्यातर्फे हार्दिक स्वागत.
कोणी निवडणूक लक्षात ठेवून केलेली नाही, 2 वर्ष गॅप करणं, 2 वर्ष येणं असं नाही. आमचे माननीय विश्वनाथ भोईरजी साहेब यांनी प्रचंड सहकार्य या दहीहंडीला दिलेलं आहे. आमचे स्थानिक पदाधिकारी रामतरे असतील, राजा साबळे असतील, राजा जे के राजा पाटील असतील, विजय परिहार असतील, या सगळ्यांनी सहकार्य करून ही दहीहंडी या वर्षीही मोठ्या जोशात, आनंदात आणि एकदम जोरदार साजरी केली जात आहे.
गोविंदा पथकांची इथे जल्लोष दिसून येत आहे, काय सांगाल, त्यांचा उत्साह दिसून येत आहे.
गेल्या वर्षीपेक्षा यावर्षीही प्रचंड दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर त्या सगळ्या पथकांचं मी मध्यवर्ती शाखेतर्फे उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड या नात्याने त्यांना शुभेच्छा देत आहे.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.